संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. नियमित वाचनाने व्यक्तिमत्व विकास: रवी राजमाने. आमणापूर येथे प्रगती उत्सव उत्साहात. शालेय पाठ्यपुस्तकांबरोबर अवांतर वाचन करणं गरजेचं आहे. नियमित वाचनाने व्यक्तिमत्व विकास होत असतो, असे मत कथाकथनकार रवी राजमाने यांनी व्यक्त केले. साधना शिक्षण संस्था तासगावचे प्रगती विद्यामंदिर आमणापूर या विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध कथाकथनकार रवी राजमाने बोलत होते. यावेळी त्यांनी त्यांचा छोटा रिचार्ज आणि खैंदूळ या कथा सादर केल्या. यासह संस्थेचे अध्यक्ष सुरेश पाटील, माजी सरपंच आकाराम पाटील, ग्रामपंचायत आमनापूरचे सरपंच बालिका आकाराम पाटील, मोनिका अजित अनुगडे, ग्रामपंचायत विठ्ठलवाडीचे उपसरपंच हनुमंत घाडगे, major Vasant More, major Shamrao Patil, chairman Vasantrao Pawar, Vilas Jadhav, Shivneri पतसंस्थेचे संस्थापक अनमोल राडे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश पाटील, योग शिक्षक श्रीकांत नाझरे, ताजुद्दीन मुल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यालयाची माजी विद्यार्थिनी दीपाली ज्ञानेश पाटील यांची जलसंपदा विभागामध्ये उपअभियंतापदी निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे माजी शिक्षक RA Chormule उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापक GR Gawade, SL Patil, JA Mulla, SJ Wankar, VN Patil, Awate madam, सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं.
त्याशिवाय राहायची नाही. झालं. ती म्हटला हित्त मारा. म्हटला हित्त कुठं मारा, ही भावकीची जागा आहे, तुम्ही एवढ्यातच दाखवा. गेलो दारासमोर, गार गार फिरवला आणि फेकला पुढे लिंबाच्या झाडाला थटून तिथंच पडला. हात 1.5 इंची आहे जा कसा. अहो ही जरा रस्त्याकडे होतंय, होऊन दे, गावा ग्रामपंचायत येईल तवा बघू, आपलीच जागा आहे. काय कळते म्हटला बायकाची अक्कल चुली पुढं, तशी काकू पिसाळली. कळेल कळेल की बायकाची अक्कल येऊ दे त्याला जावती म्हटली. झालं पुन्हा दोघात भांडण. सकाळी पानाडे आला, तुम्हाला सांगतो हे फार कुठलं 6.5 फुटाचा उंच गडी, ह्या रँडच्या रँड कॅश सोडलेलं, भंडारा लावलेलं, या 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 करायला लागलं. आलं त्याला कट्ट मारायचा आहे कट्ट. अण्णा तर दम आहे का नाही, चहा पाणी पूजन ताट, मला टाइम नाही.